मी आज काय बोलावं हा माझ्या पुढे महत्त्वाचा प्रश्न आहे. समोर कॅमेरे आहेत. एक क्रॉस बॉर्डर टेररिझम हा एक शब्द प्रयोग मी जे मी दहशतवाद्याच्या विरुद्ध लढत असतो आणि त्यावेळेला आपल्या जिल्हा देखील एक पॉलिटिकल टेररिझम म्हणून ओळखला जातो, अशी बाहेर ज्या जिल्ह्याची ख्याती आहे. त्याच्यामुळे मी अ बोललो का ब बोललो त्याच्यातून वेगवेगळे ध्वनी निघू शकतात. त्याच्यामुळे मी फार अतिशय मोजकं बोलणार आहे आणि सत्काराला गिरीश भाऊ उत्तर देणार आहे. या जिल्ह्यामध्ये मी अनेक वर्षापासून एकोणीसशे सत्याऐंशी पासून तर त्र्याण्णव पर्यंत जिल्हा सरकारी वकील म्हणून सतत काम करत होतो. सरकार आलीत, सरकार गेलीत, मी मात्र जिल्हा सरकारी वकील राहिलो. गिरीशजी म्हणाले त्या तथ्यांश असेलही, परंतु एक गोष्ट मात्र खरी की त्यानंतर देखील मी एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्याच्या निमित्ताने मुंबईला गेलो, परंतु जळगावची कास कधी सोडली नाही. आणि आजही मला संपूर्ण देशामध्ये हा जळगावकर आहे हे ओळखलं जातं, याचं मला देखील अत्यंत आनंद आहे. आणि म्हणून हा सत्कार फक्त माझा नाही तर प्रत्येक जळगावकरांचा हा सत्कार आहे असं मी मानतो. आज सकाळीच मला नाथाभाऊंचाही फोन आला. नाथाभाऊंनी सांगितलं की मी येऊ शकत नाही काही अपरिहार्य कारणामुळे. रक्षाताई मला परवाच पार्लमेंटमध्ये भेटल्या, लोकसभेच्या त्या सभासद आहेत. मी राज्यसभेची शपथ घेतली आणि राज्यसभेमध्येच येऊन मला त्यांनी माझं अभिनंदन केलं. आमच्या जिल्ह्यात आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो, मतभेद काही असू द्यात कोणामध्ये, परंतु मनाची श्रीमंती आमच्या जिल्ह्याच्या राजकीय नेत्यांमध्ये आहे आणि ही श्रीमंती या जिल्ह्याचं नाव नेहमीच वरती करेल यात मला शंका नाही. मी या आज कार्यक्रमाला येताना कोणता पोशाख घालून यावं यामुळे आमच्या घरामध्ये अनेक मतमतांतरे होती.
काहींनी सांगितलं हे जॅकेट चांगलं दिसतं, काहींनी सांगितलं हे पायजमा शर्ट घाला, सलवार हे कुर्ता घाला. मी त्या प्रकारचा ड्रेस जर परिधान केला असता तर त्यातून आज माझ्याबद्दल जे भाष्य करण्यात आलं की उज्ज्वल निकम तुम्ही अमुक व्हाल टमुक व्हाल, त्याला आणखी निष्कारण फाटे फुटले असते. आणि म्हणून मी मुद्दामून सूट घालून आलो, कारण मी माझ्या माझं जे लायकिंग आहे त्यापासून मी दूर जाणार नाही, ही सगळ्यांना ग्वाही देतो. खरं म्हणजे मला तो काळ आठवतो, वकील होण्याची माझी इच्छा नव्हती त्यावेळेला, मी अनेक वेळा हे सांगितलेलं आहे. परंतु वडिलांची इच्छा मी वकील व्हावं, कारण आमच्या काळी लग्नाच्या मार्केटमध्ये वकिलाचा भाव फार डाऊन होता. आज परिस्थिती वेगळी आहे. अनिकेतला पंच्याण्णव टक्के बारावीत मार्क्स मिळाले, त्याला विचारलं तुला काय व्हायचंय, तो मला म्हणाला वकील व्हायचंय. आणि त्यामुळे मी संतापाने कविता करू लागलो. ठाकरे सर, काही ना काही प्यायल्यावर काही ना बघितल्यावरती कविता सुचते, मला मात्र संतापाने कविता सुचत गेल्या. पत्नी बरोबर असल्यामुळे मी म्हणणार नाही, पण अशी कविता की माझ्या सगळ्या लॉ कॉलेजच्या मित्रांनी त्याला कायम दाद दिली. गुलाब भाऊ मोठ्या उत्सुकतेने बघतात, एक तरी कडवं म्हणा. म्हटलं जी डोळे लावून बघते ते असती दासी, जी डोळे चोरून बघते ते असते त्याची प्रेयसी, आणि जी डोळे फाडून बघते ते असते त्याची बायको. गुलाब भाऊची हिंमत नाही टाळ्या वाजवायची. लग्न झाल्यानंतर कवितेचा सूरही बदलला, नूरही बदलला. पत्नीने मला पहिला प्रश्न विचारला की न्यायालयात देवा शपथ म्हणजे काय? तुम्ही देवा शपथ जे साक्षीदाराला सांगतात, ओथ घ्यायला सांगतात, तेव्हा येणारा साक्षीदार खरं बोलतो की खोटं बोलतो? म्हटलं सांगू? म्हणे सांगा. पुनवेचा तो पूर्ण चंद्रमा ढगाडून जेव्हा बघतो, देवा शपथ खरं सांगतो, तुझाच चेहरा मजला दिसतो. पूर्ण कविता म्हणणार नाही, कारण पत्नीला आणखी स्फुरण जास्त येईल. तशी आमची पत्नी ज्योती ही शांत स्वभावाची, मध्य प्रदेशमध्ये धारमधली, एकत्र कुटुंबात राहिली. मोठे भाऊ शेतीवरती, वहिनी शेतीवरती असायच्या, त्यामुळे ज्योतीने आमच्या घराचा हा संसार सगळा व्यवस्थित सांभाळला. म्हणून मी एकोणीसशे त्र्याण्णवचा मुंबई बॉम्बस्फोट खटला त्र्याण्णव पासून तर दोन हजार तेरा पर्यंत हॉटेलमध्ये राहून चालवत होतो. याचं श्रेय मी उघडपणे माझ्या पत्नीला देतो. माझे वडील कैलासवासी बॅरिस्टर दादासाहेब निकम यांची मला आठवण येते. माझी आई विमला देवी, आईने मला लहानपणापासून या देशाच्या स्वातंत्र्याकरता पश्चिम महाराष्ट्रातल्या साताऱ्याच्या पत्री सरकारांमध्ये ती काय काम करत होती, रिव्हॉल्वर पिस्तूल कशा गाद्यांमध्ये भरत होती, ब्रिटिशांच्या विरुद्ध कसं लढत होती, हे लहानपणून गोष्टी सांगून माझी एक मानसिकता तयार झाली की या देशाचा शत्रू म्हणजे हा माझा शत्रू. ही बुद्धी मला माझ्या आईपासून मिळाली. कायद्याच्या भाषेत कसं इंटरप्रिट करायचं, कायदा कसा वाकवायचा, कोडिफाईड लॉजिक म्हणजे कायदा, कारण सिलॉजिझम इन लॉजिक म्हणजे काय, तर्कशास्त्राचं प्रमेय, हे माझे कायद्याचे अभ्यासक, माझे कायद्याचे गुरुजी ॲडव्होकेट अच्युतराव यात्रे यांना क्रेडिट जातं. मी मुद्दामून याचा उल्लेख करतो की आज जे काही मी झालो ते या सगळ्यांच्या शुभाशीर्वादामुळे मी घडलो. जळगावकरांचं माझ्यावरती नितांत प्रेम. इतके वर्ष जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा सरकारी वकील होता. आमचे गिरीश भाऊ माझ्याजवळ अनेक गोष्टी सांगायचे, मी दाद द्यायचो. मी नेहमी गिरीश भाऊंना चॅनलमध्ये बघितल्यानंतर त्यांच्याशी भाष्य करायचो की गिरीश भाऊ तुम्ही हे चुकला, तुम्ही बरोबर आहे. ते माझ्याशी वाद घालायचे, पण आमच्या मैत्रीमध्ये कधीही कटुता आली नाही. गुलाब भाऊंनी उदाहरण दिलं ते बरोबर आहे, कारण माझे अक्रॉस the political leadership आजही संबंध आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा वरिष्ठ नेता घ्या की जो माझे मैत्रीशी संबंध ठेवतो, याला भीती किंवा घाबरण्याचं काही नाही. कारण सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम प्रियम, हे मी लहानपणापासून शिकलेलो आहे. आणि म्हणून ज्या वेळेला आपल्या मनाची मानसिकता, ज्या वेळेला आपले घडण जडणघडण असते, मला कल्पना नव्हती की निवडणुकीत मी हरल्यानंतर, अर्थात राजकारणात येण्याची त्यावेळेला इच्छा नव्हती, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची खूप इच्छा होती की मी याच्या राजकारणात यावं, निवडणूक लढवावी. अमित भाईंची गृहमंत्र्यांचा मला फोन, त्यांचा आग्रह, म्हणून अवघ्या दहा दिवस मला मिळाले, दहा ते पंधरा दिवस मला प्रचाराला मिळाले. निवडणुकीत मी हरलो. राजकारण कसं असतं बघा की रावळ साहेब, मी मुद्दामून सांगेन, कसाब मी जोपर्यंत राजकारणात नव्हतो तोपर्यंत कसाबच्या विरुद्ध लढणारा एक योद्धा म्हणून अशी माझी प्रतिमा होती. पण ज्यावेळेला निवडणुकीत उभं राहिलो त्यावेळेला काय आरोप केले गेले होते?
की कसाबच्या गोळीने करकरे, कामटे, साळसकर यांचा मृत्यू झाला नाही, तर एका संघाच्या, राष्ट्रीय संघाच्या इन्स्पेक्टरने त्यांना मारलं. उज्ज्वल निकम हे देशद्रोही आहेत. अर्थात अशा प्रकारचे आरोप केल्यामुळे संताप सगळ्या जनतेचा झाला आणि लोकांनी त्यांना फार तिखटपणे उत्तर दिलं. सुरुवातीच्या काळात मी थोडं दुःख वाटलं, वाईट वाटलं की असेही आरोप राजकारणात होऊ शकतात, परंतु मी व्यथित झालो नाही. माझ्या पराभवामुळे काहींना आनंद झाला. काव्याच्या भाषेत बोलायचं असेल तर जरी मी निवडणूक हरलो होतो, जरी मी निवडणूक हरलो होतो तरी विझलो नव्हतो, जरी मी निवडणुकीत हरलो होतो तरी विझलो नव्हतो. हा माझा अंत नव्हता हे त्या बिचारांना कळलेच नाही. हा माझा अंत नव्हता हे त्या बिचारांना कळलेच नाही. पेटून उठलो नव्या उमेदीने, नव्या दमाने असुरांशी लढायला हे त्या पामरांना, कारण पेटून उठलो नव्या उमेदीने, नव्या दमाने त्या असुरांशी लढायला, कारण माझे हे जळगावचे सामर्थ्य नाशवंत नाही हे त्या पामरांना कल्पनाच नाही. ज्या वेळेला परवाच्या वेळेला मी राज्यसभेमध्ये ओथ घेतली, शपथ घेतली, अत्यंत गांभीर्यपूर्वक ही शपथ घेतली. मला ही कल्पना होती की या हाऊसमध्ये अनेक राजकीय पक्षाचे दिग्गज बसलेले आहेत. प्रत्येकाचं लक्ष माझ्याकडे होतं की मी काय बोलतो, कशा रीतीने चालतो. कारण माझा एक स्वभाव आहे गिरीश भाऊ की मी जी व्यक्ती बघतो, जी व्यक्ती बोलतो, जी व्यक्तीची बॉडी लँग्वेज बघतो, ती व्यक्ती कशा वृत्तीची, कशा प्रवृत्तीची आहे हे सहज ताडू शकतो. याला रामदेव बाबाची योग विद्या लागत नाही, पण हा एक आत्मविश्वास लागतो. आणि म्हणून ज्यावेळेला मी शपथ घेतली, शपथ झाल्यानंतर मला अतिशय सांगायला आनंद होईल आपल्या सगळ्या जळगावकरांना की प्रत्येकाने माझं व्यक्तिशः तिथे अभिनंदन केलं. उज्ज्वलजी, हमने आपका नाम सुना है, हमें बहुत खुशी हुई. हे करत असताना मला माझ्यावरती असलेल्या जबाबदारीची पण जाणीव झाली. लोकांच्या अपेक्षा मोठ्या आहेत, या अपेक्षांची पूर्तता करायची आहे आणि आजचा हा सत्कार समारंभ याची मला ऊर्जा देईल यात मला शंका नाही. आणि म्हणून ज्या तडफेने, ज्या उमेदीने आज तुम्ही इथे आलेला आहात, एअर कंडिशन चालू नसताना देखील, उकाडा असह्य होत असताना देखील तुम्ही शांततेने बघत आहात, ऐकत आहात, हे माझ्याकरता फार मोठं आहे. आयुष्यामध्ये अनेक असे प्रसंग येतात की ज्या प्रसंगी तुम्ही नाउमेद होतात. मला कळत नव्हतं पहिल्या दिवशी शपथ घेतल्यानंतर कोणाला भेटायचं. मी म्हटलं चला let us try. या देशाचे, कारण पंतप्रधान त्यावेळेला परदेशात होते, देशाचे गृहमंत्री अमित भाई यांना भेटूया. चिठ्ठी पाठवली, उज्ज्वल निकम नये सांसद. दोन चार मिनिटात मला त्यांनी त्यांच्या चेंबरमध्ये बोलावलं. पहिला प्रश्न अमित भाईंनी विचारला असेल की रेल्वे बॉम्बलास्टची केस सुटली कशी? मी जरी तो खटला चालवलेला नव्हता तरी हा प्रश्न त्यांनी विचारला आणि तो प्रश्न विचारल्यावरती माझ्या मनाने मला सांगितलं की या देशाच्या गृहमंत्र्याला देखील या देशाची एवढी काळजी आहे की महत्वाच्या खटल्यांकडे देखील हे बारकाईने लक्ष ठेवतात आणि म्हणून आमचा भारत, आमचा हिंदुस्थान आज जगाच्या पाठीवर लोकशाहीचा एक प्रबळ राष्ट्र म्हणून प्रसिद्ध आहे. आपला देश एकाच वेळेला रशिया शी मैत्री ठेवू शकतो, त्याचबरोबर रशियाशी ज्यांचं युद्ध चालू आहे त्यांच्याशी आपण मैत्री ठेवू शकतो. अमेरिकेने डोळे वटारले तरी आपण त्यांना घाबरत नाही, हे आपल्या पंतप्रधान मोदीजींचं लक्षण आहे. लक्षात घ्या, राजकीय नेतृत्व कसं असलं पाहिजे, हे डायनॅमिक असलं पाहिजे. याचा अनुभव मी घेतलेला आहे. कारण ज्या वेळेला सव्वीस अकराचा निकाल झाला, आमचं चौघाचं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आमचं ऑफिशियल डेलिगेशन पाकिस्तानला पाठवलं. इस्लामाबादला आम्ही गेलो, मी आणि भारत सरकारचे तीन वरिष्ठ अधिकारी. आमच्यावरती एवढंच सांगण्यात आलं होतं की पाकिस्तानच्या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीने जो पुरावा गोळा केलेला आहे त्याचं विश्लेषण करायचंय आणि भारत सरकारला रिपोर्ट द्यायचा आहे. आम्ही विश्लेषण करताना पाकिस्तानच्या त्या होम मिनिस्ट्रीमध्ये बसलो असताना मी पहिला प्रश्न तिथल्या अधिकाऱ्यांना विचारला की तुम्ही ज्यांनी हा कट रचला त्यांना तुम्ही आरोपी केलं नाही? ते म्हणाले पुरावा कुठे आहे? म्हटलं पुरावा तुम्ही शोधायचा, कट तुमच्या भूमीवरती झालेला आहे. त्याला ते तयार नव्हते. लक्षात घ्या, पाकिस्तानमधला सामान्य नागरिकाला आपल्या देशाविषयी प्रेम आहे, परंतु पाकिस्तानमधील जे लष्करी अधिकारी आहेत, जे कुटील कारवाया करतात, त्यांना आपल्याबद्दल द्वेष आहे. याला कारण एकच की भारताची प्रगती ही काही देशांना खुपते, त्यातला मधलं पाकिस्तान एक आहे. आम्ही परत आलो. हाफिज सईद बद्दल झकीउर रहमान लखवीला आम्ही करू शकलो नाही. मी अनेक ठिकाणी उदाहरण देतो. ज्या वेळेला डेव्हिड हेडलीने शिकागो कोर्टात पस्तीस वर्ष त्याला शिक्षा झाली प्ली बार्गेन अग्रीमेंट खाली, त्यावेळेला डेव्हिड हेडलीने कबूल केलं होतं की मी भारतात आणि पाकिस्तानमध्ये साक्ष देईल, परंतु दोघं देशांमध्ये मला पाठवू नये. अमेरिकेने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं होतं. मी ज्या वेळेला ती प्ली बार्गेन अग्रीमेंट आम्ही मागवलं आणि बघितलं, अमेरिकन सरकार आणि डेव्हिड हेडली मधला करारामध्ये या अटी स्पष्ट होत्या आणि त्यातून एक गोष्ट ध्वनित होत होती की पाकिस्तान विरुद्ध काय पुरावा आहे स्पष्ट दिलेला होता. हे मी आमच्या पोलीस आयुक्तांना सांगितलं की आपल्याला डेव्हिड हेडलीचा साक्षीदार म्हणून उपयोग करायचा आहे. त्यांनी कारण सांगितलं की डेव्हिड हेडलीला आपण आरोपी कसा करू शकतो, कारण आपल्या देशात सव्वीस अकराच्या अगोदर तो आला होता, सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतरही आला होता, तो खरा आपल्या दृष्टीने आरोपी आहे. म्हटलं आपण त्याला माफी देऊया. ते म्हणाले जनप्रक्षोभ होऊ शकतो. म्हटलं अजिबात होणार नाही. मला लक्षात आलं की आमच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची इच्छा नव्हती की डेव्हिड हेडलीला आरोपी करावा. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजीच होते. देवेंद्रजींना मी रात्री हे सांगितलं की आपल्याला असं असं केलं पाहिजे. देवेंद्रजींनी विचारला एकच प्रश्न, यातून काय साध्य होईल आणि कसं करणार? म्हटलं मला एक मराठीमध्ये म्हण माहिती, आमच्या गावाकडची, खेड्यामध्ये मी राहत असल्यामुळे फार लहानपणी पायात काटा गेला तर मोठा जाड काट्याने आपण काटा काढायचो. बापू बरोबर गुलाब भाऊ? इंग्रजीमध्ये म्हण आहे, चोराला पकडण्यासाठी चोराला पाठवावं लागतं, set a thief to catch a thief. देवेंद्रजींना idea आवडली. माझं काय सहकार्य हवं? म्हटलं आम्हाला अमेरिकेमध्ये अँबॅसेडरची अपॉइंटमेंट घालून द्या, एन एस एची डोभाल साहेबांची भेट पाहिजे. त्याप्रमाणे त्यांनी अरेंजमेंट केली. मी अमेरिकेत गेलो, माझ्यावर जॉईंट सी पी अतुलचंद्र कुलकर्णी जे एन I चे डायरेक्टर होते नंतर, आम्ही दोघंही गेलो आणि त्याच्यानंतर डेव्हिड हेडलीचा पुरावा आम्ही घेतला. आणि डेव्हिड हेडलीने लष्कर ए तोयबा, ज्याला जमातुद्दावा असं म्हटलं जातं, त्याचं आणि पाकिस्तानच्या आर्मी अधिकाऱ्यांचं, I S आयच्या अधिकाऱ्यांचे कसे संबंध होते याचा ईमेल करस्पॉन्डन्स जो शिकागो कोर्टात दिला होता तो आम्ही न्यायालयात प्रोड्यूस केला. ही सगळं सांगण्याचं तात्पर्य एवढंच, मुंबईच्या कोर्टात आठ दिवस त्याची साक्ष चालली.
म्हणून ज्या वेळेला आपल्याला असे कायदेशीर निर्णय घ्यावे लागतात, हे अत्यंत महत्वाचे, जाणीवपूर्वक राजकीय शक्ती ही देखील ही महत्वाची ठरते. मला अतिशय अभिमान आहे की ज्या वेळेला पंतप्रधानांनी माझं नाव ऑफिशियली डिक्लेअर होण्याच्या अगोदर मला फोन केला, मी नेहमी आवाजाच्या टोनवरून, बोलण्याच्या भाषेवरून त्या व्यक्तीच्या मनात काय चाललं आहे हे बघत असतो, तपासत असतो. मी काही सायकोलॉजिस्ट नाही,